हॅलो.
हॅलो. हां, श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ताई.
दोघी सेम सेम सोबतच बोललो.
<laughs> बोला, बोला, बोला ताई.
एक अनुभव सांगायचा होता ताई मला.
हां, सांगा ना ताई.
हा, करू का सुरुवात?
हं. हो, हो. डायरेक्ट करा. हां.
ओके. एक आठवडा झाला ताई, अनुभव आलेला.
हां. हां.
तर अनुभव असा होता की कोल्हापूरची लक्ष्मी आई आहे ना, म्हणजे देवी, हा, त्या देवीला मी गेले, माझी मम्मी, मी आणि माझा भाचा, आणि आम्ही म्हणतोय की आपल्याला काही झालं तरी आरतीला पोहोचायचंय.
हां. हां. हं. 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 आई गं! हां, हां.
काही झालं तरी आरतीला पोहोचायचंय. तर तिथे जाताना मंदिरामध्ये आम्ही खूप घाईघाईने असं धावत पळत गेलो.
हां, हां, हां.
गेलो तर एक असा दरवाजा होता, म्हणजे बिना चौकटीचा, पण तो दगडी बांधकामाचा होता.
हां, हां.
त्याला चौकट दरवाजा वगैरे काही नव्हतं आणि त्यातनं जायचं होतं त्या दरवाजातून आतमध्ये.
हां, हां, हां.
तर त्या दरवाजातून आतमध्ये जायचं होतं, तर त्यातून काय झालं, सगळेजण माझा भाचा, भाऊ, आई वगैरे सगळे आतमध्ये गेले.
हं.
तर त्यात तो दरवाजा असा होता की ज्याला काही अडचण असेल तो त्या दरवाजातून आतमध्ये जाऊ शकत नाही किंवा बाहेर पण नाही, तो गुंतू शकतो असा.
हं. हां. हं, हं. हं. अरे बापरे! हां.
हा, तर मी म्हणते माझ्या मम्मीला म्हणते, अगं मम्मी, मी तर ना माझी तब्येत आहे, तुम्ही निघाला बाई पटकन आतमध्ये जाणार तुम्ही गेला पण मी काही ना जाऊ शकत नाही, माझी तब्येत आहे त्याच्यामुळे मी काही जाऊ शकत नाही.
हां, हां. हां.
देवाला फक्त शुद्ध भाव लागतो मनामध्ये.
बरोबर आहे अगदी. हां.
मी तिला म्हणते माझ्या मम्मीला, आणि मी ते दरवाजाच्या ना डाव्या साईडनं लगतनच गेले आतमध्ये.
हं. हां. हां.
आतमध्ये गेले तर ना जिथं आरती होती तिथं त्या गाभाऱ्यापर्यंत आम्ही पोहोचलो की माझ्या मामांच्या दोन मुली मला दिसल्या टेम्पोतून उतरताना.
हां.
त्या दोन लक्ष्मी होत्या प्रत्यक्ष, म्हणजे माझ्या मते त्या.
बरं. ओह!
आणि एक पालखी होती लिंबाच्या झाडाखाली, कडुलिंबाच्या झाडाखाली उभा केलेली तिथं मंदिराच्या तिथे म्हणजे मंदिराच्या अगदी जवळच होती बाहेरच्या साईडला.
हं. हं, हं. हां, हां.
आणि दुसरी पालखी चार खांदे देऊन ती पालखी घेऊन आले.
हां.
त्यात चौघं पाठीमागे, दोघं पुढे, दोघं आणि एक मध्येच होता.
हां. हं.
एक माणूस मध्येच होता.
हं.
तो माणूस होता टोपी, म्हणजे जशी पायजमा टोपी असती ना तशी टोपी, फक्त टॉवेल आणि बनेल ह्याच्यावरच होता.
हां, हां, हां. हं.
आणि त्यांनी माझ्याकडे समोरासमोर पाहिलं, समोरासमोर फेस टू फेस पाहिलं.
हं. हां.
तर मला काही त्या क्षणी समजलं नाही.
अच्छा.
गोरापान छान असं सुंदर होता.
हां.
आणि तर त्यांनी काय केलं, ती पालखीच 5 जणांनी घेतली.
हं.
म्हणजे जो कपड्यावाला पांढरा होता का तो, आणि प्लस 4 खांदे दिलेले त्या पालखीला.
हां. हां.
तर पालखी सोहळा जसा निघतो ना तसा त्या पालखीला सोहळाच होता एक प्रकारचा तो.
हां, हां.
तर ती चौघ जण आणि हे माझ्याकडे समोरासमोर पाहिलं का ते असे मिळून 5 जणांनी काय केलं, त्यांच्या पालखीतला हार, हार म्हणजे कुठला, फुलांचा नव्हे, जसा हाळातला हार असतो का, हाळातला स्वयंपाक वगैरे आपण केल्यावर नाही का चुलीतला हार जसा असतो ना तसा कळशाचा हार थोडक्यात, तसा तो हार आहे का नाही, हो तसा तो हार काय केला त्यांनी त्या क्षणी काय केलं, टाकला दुसऱ्या पालखीमध्ये.
हं. हं. हां. मग? हां, हां, हां. हो, हो, हो. हां. अय्या! हं. बरं. हां.
आणि तो थोडा थोडा उडाला, पण त्याची फुलंच तयार झाली. आणि ती पण पिवळी पिवळी फुलं तयार झाली.
ओह! अरे वाह!
तर मला तर ना मी तर धक्काच बसला. म्हणलं ही हाराची फुलं तयार झाली आणि आपल्याला ओळखता आलं नाही हे स्वामी होते.
हां. अय्या!
अक्षरशः पिवळी फुलं दिसतात आपल्याला. धक्काच बसला मला तर.
हो.
आणि माझ्या चुलत सासूबाई दिसतात.
हं.
त्यांना पण संचार आहे ना लक्ष्मीचा.
हं.
तर त्या चुलत सासूबाई पण तिथं दिसतात. आणि नंतर तर मला तुळजापूरच्या देवीचं मंदिर दिसतंय.
हं. हां.
असं विशेष मला स्वप्न पडालं. म्हणजे कोळसा कोळसा आहे ना कोळसा किंवा हार, तर त्या फुलं कोळशालाच आपल्या गावाकडे हार वगैरे म्हणतात ना, त्या चुलीतला हार असं.
हं. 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 हां, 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 हां.
आणि तसंच त्याला ना त्याची फुलं तयार झाली. मला हे विशेष खूप विशेष वाटलं अहो.
वॉव! किती छान हो ताई.
हो, पण मला ना तुमच्याकडून त्याविषयी ना एखादा शब्द ऐकायचा, म्हणजे नाही का अनुभव माझं म्हणजे तुम्हाला कसं वाटतं ते नाही का फुलांचं आणि हाराचं ह्याच्यावर एक टायटल किंवा एक स्पष्ट शब्द किंवा मार्मिक शब्द असा मला तुमच्याकडून ऐकायचा.
हां. हं. अहो ताई, हे तुमच्यासाठीच फुलं होते.
हो ना?
हां, हे तुमच्यासाठीच होते फुलं. तुमचं जीवन आता पुढचं फुलासारखंच होणार आहे.
अरे वा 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 वा!
खरंच, खरंच.
खूप छान ताई. मला आज माझी एक सेवेकरी मैत्रीण भेटली.
हं. हं.
तिला मी हे स्वप्न सांगितलं. ती म्हणले फुलांसारखं तुझं आता जीवन होणार आहे इथून पुढं.
हं. हो ना? बघा.
हो.
हं.
बापरे! खूप छान वाटते मला.
<chuckles> खरंच होणार आहे ताई, खरंच होईल.
खूप
तुम्ही बघा पुढचे अनुभव किती छान-छान शेअर कराल.
खूप सुंदर. अहो, खूप छान. इतकं सुंदर वाटते ना मला तुमचे शब्द दोघींचा एकच वाक्य आलं.
हं. <chuckles> <chuckles> हं.
एकच शब्द आला डिटेलमध्ये. खूप छान वाटलं. म्हणजे मस्त.
हं.
आणि असंच एक ना एक दिवस असंच लक्ष्मी मुलगी म्हणून एक लक्ष्मी आली स्वप्नामध्ये आणि मी ना कलश मांडला ना देवघरामध्ये, त्याच्यावर ना नेहमी गुलाबाचं फुल ठेवते.
हां. हां. हं, हं.
कारण की माझ्या असं वाचनातून गेलतं की देवीला गुलाबाचं फुल आवडतं किंवा लाल फुल आवडतं.
हं. आवडतं. हां, कमळाचं आणि गुलाबाचं.
असं वाचनातून गेलं. हां, लाल. पण लाल लाल चॉकलेटी असं थोडंसं पिंक गुलाबी असं अशातून.
हां.
तर मी दररोज ठेवत असते.
हं.
तर विशेष करून ताई मला विशेष सांगायचं म्हटलं, तर तेच कलशावर ठेवलेलं फुल आहे ना, म्हणजे मी लक्ष्मी म्हणूनच ठेवते, आपलं कुलदैवत म्हणून ठेवते ते.
हं. हं. हं.
त्यांना फुलं वाहते तसं गुलाबाचं.
हां, हां. हां, हां.
स्वप्नी दृष्टी माझ्या आली ना, मुलगी आली आणि केसाला ती मुलगी इतकी सुंदर गोंडस होती आणि केसाला लाल लाल फूल लावलेलं सुंदर.
हां. ओह! वाह!
त्या क्षणी मी उठले.
ती डायरेक्ट लक्ष्मीच हो ताई.
<laughs> आणि धक्का बसतो माझीच मला कधी कधी ना मला एवढे सुंदर सुंदर अनुभव येतात आणि मी त्या क्षणी उठल्याशी कामाला सुरुवात आहे.
<chuckles> हं.
म्हणजे त्यांनी मला झोपेतूनच उठवलं अहो.
हां, हां, हां. वाह! हो.
आणि
लक्ष्मीच आली डायरेक्ट उठवायला.
हां, एकच नंबर. आणि विशेष म्हणजे आणखीन दुसरं ताई, दुसरा आणखीन अनुभव, मी माझ्या शेजारच्या मैत्रिणीतून औदुंबराचं झाड आणलं होतं कुंडीत लावण्यासाठी आणि माझ्या मम्मीकडून आणलं होतं एक.
हं. हं.
तर मम्मीकडून आणलं, ते छोटं होतं, खूप छोटं होतं.
हं.
तर मी म्हटलं मोठं होतं की नाही काय माहिती, म्हणून एक 1.5 फुटाचं पुन्हा मैत्रिणीकडून आणलं आणि त्याच कुंडीत लावलं.
हं. हं.
तर म्हटलं आलं तर ठीक आहे, नाही आलं तर आता काय करणार आहे, हे खूपच छोटं दिसतंय म्हणून त्याच कुंडीत लावलं.
हं.
ते दोन्ही पण झाड नाहीत आली ताई कुंडीतली.
अच्छा, हां.
आणि आता माझ्या दारामध्ये जवळ-जवळ 1.5-2 महिने होत आले.
हं. हां.
आता एक एक अर्धा फूट तरी आहे.
हं.
ऑटोमॅटिक झाड उगवून आले आपोआप.
हो.
औदुंबराचं झाड आणि ती पण माझ्या घरा
वाह! ताई याच्यापेक्षा काय भाग्य पाहिजे तुम्हाला सांगा?
किती विशेष आहे, किती विशेष आहे.
हो ताई.
हो. मग मला ना तुमच्या ह्या असे काही ठराविक टिप्स मधले शब्द ना, मार्मिक शब्द एक एक पाहिजे.
<chuckles> नाही, नाही. हे तुमच्यासाठी ताई, हे सगळ्यांच्या दारात येत नाही ताई औदुंबराचं झाड.
मला काय काय शब्दाचा अर्थ. हा.
आता माझ्या मते हा 4था किंवा 5वाच असा अनुभव आहे की याच्या तुमच्या दारात आलं ते.
होय ना. आणि ती पण आले ती ना, मी पूर्वेकडं घराचं तोंड, त्या घराच्या उजव्या साईडला आले विशेष करून.
हं. वाह! वाह! किती छान.
आणि हो ताई, खूप सुंदर ऑटोमॅटिक आले.
हं.
आणि घराच्या उजव्या साईडलाच अगोदर पण पारिजातकाचं पण ना नाही का, पारिजातकाला पण खूप महत्व आहे बघा देवाघरी, त्या झाडाला पारिजातकाच्या, ते पण ऑटोमॅटिक उगून आलतं.
हं. हं. हो, हो. आहेच, आहेच.
पण आमचं बांधकामाचं काम चालू होतं नाही का,
हं. हं.
सिमेंट वगैरे नाही का, वाळू वगैरे, ते त्या झाडावर पडलं म्हणून ते मोडलं गेलं, कारण की ना त्याच्यावरच मटेरियल पडलं ते.
हां. हं.
आणि विशेष म्हणजे जे स्वामी सेवेकरी आहेत ना, त्यांच्यासाठी आणखीन एक गुड न्यूज सांगते तुम्हाला.
हं. हं. हं.
त्यांच्या दारामध्ये औदुंबराचं झाड येतच येतं, येतच येतं.
हां.
म्हणजे देवानी जेव्हा लीला देईल ना, देव देईल आपल्याला दत्तगुरु स्वामी समर्थ, तेव्हा ते औदुंबराचं झाड येतच.
हं. हां.
हे देवाची कृपा आहे, ही त्यांचीच आहे कृपा.
खरं आहे. अगदी, अगदी.
आणि विशेष त्याच्या बरोबर पांढऱ्या रुईचं पण झाड येतं.
हं. अरे वाह!
हो, माझ्या दारात 2-2.5 वर्ष झालं पांढऱ्या रुईची झाडं ऑटोमॅटिक उगवून आलेली आहे. आणि तेच ते फुल रुईचं फक्त
अरे वाह! हं.
गणपतीला, महादेवाला प्लस मारुतीला, एवढ्यांना म्हणजेच हनुमानाला, एवढ्या तीनच देवांना चालतं ताई.
हं. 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 हो, हो. बरोबर आहे. हं.
एवढं छान वाटतं ना, माझं ते झाड उगून आले, एवढं मला भारी वाटतं ना.
हं. अरे वाह!
ऑटोमॅटिक उगून आले औदुंबराचं, रुईचं वगैरे सर्व खूप छान.
हं. हं.
आणि मी स्वामी सेवेत आल्यानंतर मला ना सगळे आसपास फुलं गोळा करायला जावं लागायचं शेजारी वगैरे नाही का असं.
हां, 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 हां.
कधी मला कोण अडवत नव्हतं. पण मी ना एक झाडं नवीन नवीन फुलझाडे आणून लावली.
हं. हं.
माझी सगळी झाडं आलेत. मला एक दिवस फुल कमी पडत नाही, एकही दिवस कमी पडत नाही.
अरे वाह! नाही कमी पडणारच नाही तुम्हाला. खरंच कमी पडणार नाही.
अहो एवढी ना म्हणजे दत्तगुरूंचे येलो कलरचे पण आहेत, येलो मधून केशरी पण आहेत, गुलाब आहे, मोगरा आहे.
हां.
मी ह्याची पण महादेवाची पण खूप सेवा करते ना.
हां, हां.
त्याच्यात ते पण आहे. म्हणजे कुठलं फुल नाही असं नाही आता, जवळजवळ जास्वंदाचे पण एक फुल कमी पडत नाही मला.
वाह! वाह! वाह!
एवढी छान फुल आलेत स्वामींच्या कृपा आशीर्वादाने, दुसरं काही नाही.
अरे वाह! किती छान. खरंच, खरंच.
खूप खूप म्हणजे खूप फुलं, फुलझाड मला एक पण फुल कधी कमी पडणार नाही आणि पडलं पण नाही आतापर्यंत.
नाहीच पडणार, नाहीच पडणार.
एवढं सुंदर सुंदर ना, खूप छान.
हं.
मला ना तो पहिला आता म्हणजे चालू जो अनुभव आहे ना, आता आपण जे बोलतोय ना त्याच्यातलं मला तुमच्याकडून एखादा मार्मिक शब्द तो ऐकायचा होता.
हां, हां. हां.
माझा शब्द आणि तो शब्द किंवा मला जे वाटतं ते आहे की अयोग्य की अयोग्य, मी समजते ते योग्य की अयोग्य आहे हे समजून घ्यायचं होतं तुमच्याकडून विशेष म्हणजे.
हां. हं. हं.
प्लस माझी एका मैत्रिणीचा आणि तुमचा दोघींचा एकच शब्द आला, त्याच्यामुळे तर मला अतिशय आनंद झाला.
<chuckles> <laughs> आई गं!
<laughs> खूप छान वाटतंय, हो, खूप छान वाटतंय माहितीये का ताई.
हं. <chuckles>
ताई तुम्ही आता आपण प्रत्येक वेळेस असं बोलत राहतोय अनुभव वगैरे, पण आपलं इतर नाही का तुम्ही कशा आहात हे काही बोलणं होण्या आलं की ना, नाही का टायमिंग झालेलं असलं की ना स्टार्टिंग आपल्याला अनुभव शेअर करावा लागतोय असं होतंय.
हां. हं. <chuckles> हो. नाही, नाही काही बिघडत नाही. मी तुमच्या आशीर्वादाने सगळ्यांच्या चांगलीच असते.
हो ना, मी YouTubeचे ते गाणा बांगड्यांचे नाही का हळदी कुंकाचा कार्यक्रमाचे YouTubeचं ते पण कार्यक्रम पाहिला तुमचा सुंदर.
हं. हां. <chuckles>
आणखीन <laughs> जे जे स्टेटसला वगैरे होते ना ते सगळे सुंदर अनुभव पाहिले, खूप छान वाटते.
आई गं! <chuckles>
आणि ताई मला आणखीन एक विचारायचं होतं.
हां.
काही मैत्रिणी किंवा काही एक आपल्या मैत्रिणी असतात ना नवीन नवीन तयार झालेल्या वगैरे, तर आपण काय आता आपल्याला किरकोळ आहे आपण सेवेकरी, स्वामी सेवेकरी, तर एखादीला अडचण काही असली तर मी काय करते की आपल्या प्रदीप दादांचा किंवा राजेंद्र केंजळे दादांचे जी सेवा असतात ना आलेल्या YouTubeला वगैरे की अशी अशी सेवा आहे किंवा आपल्या ठराविक स्वामी सेवेकरी महिला नाही का, महिला स्वामी सेवेकरी नांदूर शिंगोटे पळसखेडेवरनं आलेल्या ज्या ग्रुपला जॉईन झालेला आहे आपण, तर त्या सेवा जर मग एखाद्या मैत्रिणीला कुठली अडचण असेल तर एखादी मैत्रिणीला असते ना कुणाचा कसा प्रॉब्लेम आहे कुणाचा कसा प्रॉब्लेम हे सांगू शकत नाही ना, तर मग मी त्यांना काय करते, बाई हो मला माझ्या मैत्रिणींकडून किंवा माझ्या ह्या चॅनल सॉरी ह्या ग्रुपला ह्या सेवा आलेल्या आहेत, तुला कोणती अडचण आहे तू करू शकतेस.
हो, हो, हो. हं, हं. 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 हां, हो, हो. हां. हं. हां, हां. हं. हं. हां, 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 हां.
मग सगळ्या देते मी त्यांना, तुझी तू तुला तू सांगू शकतीस सांग, नसेल सांगायचं नको सांगू, पण तुझं पण कल्याण होऊ दे, अशी मी त्यांना सेवा त्या ग्रुपवर आलेल्या ऑटोमॅटिक त्यांना देते जॉईन करून व्हॉट्सअपला.
हं. हां, हां. हां. हं. अरे वाह! काही बिघडत नाही. हो.
आणि तुम्हाला अजून काही अडचण असेल तर ऍडमिन ग्रुपला फोन करू शकता तुम्ही.
बरोबर आहे. हो, हो, हो.
कोण लेडीज जेंट्स असेल खूप छान उत्तरं देतात म्हटलं.
हो, हो.
मग कसं वाटतंय ते चुकीचं आहे की बरोबर आहे असं मला तर वाटतं.
अगदी बरोबर आहे. नाही काही हरकत नाही ताई. सेवा आहे ती आणि आपल्याला माहिती आहे ती दादांकडची सेवा आहे आणि कोणाच्या भल्यासाठी दिली तर बिघडतं कुठे?
हो, आणि तुम्हाला काही अडचण असली तर तुम्ही विचारू शकता. एक असं असे मी एक ना
अगदी बरोबर. कारण वेळेवर कसं सगळ्या सेवेकरी ताई किंवा सेवा देणारे दादा उपलब्धच असतील असं नाही ना.
मग तो त्यांना केवढी मोठी मलमपट्टी होते ना ती.
हं, हं, हं.
आधीच दिल्यावर.
मला एक असा फोन आला की नाही का म्हटले, तुम्ही सेवा वगैरे देता का हो? म्हटलं नाही, नाही.
हं.
मला ना ग्रुपला ज्या सेवा येतात ना, त्या ग्रुपवर ना फक्त कुणाची काही अडचण असेल तर आपण त्यांना म्हणजे त्यातून बाहेर काढू शकतो.
हं. हं.
ह्या सेवेला सुरुवात करा आणि ॲडमिन ग्रुप ताईंना फोन करू शकता तुम्ही.
हं.
मी 1% ही सेवा कोणाला देत नाही.
बरोबर आहे.
मी एवढी मोठी नाहीये.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर का? मग मला असं म्हणायचं होतं, की जे करते ते आपण जे मी करते ती योग्यच आहे असं मला तरी वाटत होतं किंवा एखादा टक्का चुकत असेल तर मग सांगू शकता तुम्ही.
हं. नाही, नाही. काही चुकीचं नाहीये. नाही ताई, कोणाला गरजवंताला त्यावेळेला ती उपयोगी पडते ना सेवा, हे महत्वाचं आहे आणि ती दादांकडचीच आहे आपल्याला माहिती आहे.
हो. हो.
हां.
खूप छान पण ताई, खूप छान वाटलं मला दोघींचं एक वाक्य सुंदर सुपर वाटलं.
<chuckles>
बाय. <chuckles> श्री स्वामी समर्थ.
खूप छान ताई. मी हे शेअर करते हां ताई.
हो, हो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.